तसंच आपल्या या महाराष्ट्रामध्ये काय झालं, अजितदादांच्या बाबतीत घ्या, नाही तर इतरही जे सर्व नेते गेलेत ते काय लोकांच्या हितासाठी गेलेत का? त्यांच्यावर काय काय कारवाई झाला ह्या आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. त्यांना भीती होती की आपल्याला आता जेलमध्ये जावं लागेल का काय, आणि मग जेलला जाता जाऊ नये म्हणून त्यांनी तिथं तो निर्णय घेतला आणि बीजेपी बरोबर जाऊन बसले. म्हणजे आधी तुम्ही बीजेपीच्या विरोधात बोलत होता, दुधाचे भाव पडले बीजेपीच्या विरोधात, इथं असणाऱ्या शेतकऱ्यावर अन्याय झाला बीजेपीच्या विरोधात, आणि बरं आता तुम्ही सत्तेत जाऊन तुम्हाला मोदी साहेब आवडायला लागले, नाही तर ते फार मोठे वाटायला लागले. म्हणजे स्वहितासाठी तुम्ही तिथं जाता, स्वतःचं तुम्ही सगळं फिक्सिंग करता आणि मात्र कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना आणि लोकांना तुम्ही वाऱ्यावर सोडून देता. म्हणजे तुम्ही स्वतःचा तिथं विचार करत असताना आणि इथं तुम्ही धमकी देता, हे आम्ही काय पटवून घेणार नाही. म्हणजे माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मलाही काही प्रमाणात ऑफर असतील ना, आणि मग आज सत्तेत जाऊन तिथं आपली स्वतःची कामं करून घेणं हे आमच्यासारख्याला सोपं असताना सुद्धा आज का आपण संघर्ष करत आहोत? कारण आदरणीय पवार साहेब चौऱ्याऐंशी वय असताना सुद्धा महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी तिथं लढायला तयार आहेत, आणि मग ते जर तयार असतील तर आपण पळून जाऊन कसं चालेल? आणि मराठी माणसं कधी पळत नाही हे आपण सर्वांनी बघितलंय, आपण ऐकलंय. मग ते जेलला घाबरले असले तरी आपण तर जेलला घाबरत नाही. आपण तयारी दर्शवली, तुम्हाला जी काही कारवाई जी करायची ते करा, आम्ही काय कोणाला घाबरत नाही. आणि खऱ्या अर्थाने आम्ही मराठी माणसं म्हणून स्वाभिमानी जगणारी माणसं आहोत आणि आम्ही घाबरत नसतो. त्याचं मुख्य कारण असं आहे, आम्ही केलंच नाही काय चुकीचं. मग तुम्ही बरं आधी बीजेपीच्या विरोधात बोलत होता ना, आता कारवाई झाल्यानंतर त्यांच्याबरोबर सत्तेत गेला आणि सत्तेत गेल्यानंतर तुम्ही साहेबांच्या विरोधात बोलायला लागला. साहेब एक फक्त उदाहरण आहे, मला तुम्हा आपल्या सर्वांना विचारायचं आहे, तुमचे आजोबा, तुमचे वडील त्या ठिकाणी लढत असताना तुम्ही त्यांना सोडून जाणार का? मग आज अशा परिस्थितीमध्ये आपला नेता तिथं लढत असताना सहजपणे तुम्ही बोलता की आम्हाला काय मिळालं? अरे बाबा, पदं सगळीच तुम्ही घेतलीत ना, आणि अशा परिस्थितीमध्ये पदं घेऊन सुद्धा तुम्ही आज म्हणताय की साहेबांनी आम्हाला काय दिलं? तुम्हाला कदाचित पदं देऊन सुद्धा तुमची पोटं भरत नसतील, त्याला आम्ही काय करणार? साहेब आज जे काय लढत आहेत ते एका विचारासाठी लढत आहेत. साहेबांनी जर निर्णय आज घेतला की आता रिटायर व्हायचं तर ते करू शकतात, घेऊ शकतात, पण त्यांना माहिती आहे की साहेबांनी आज जर माघार घेतली तर आज जी काही प्रतिगामी विचाराची शक्ती, भाजपची जी शक्ती, ज्यांना महाराष्ट्रामध्ये गटागटामध्ये, जाती धर्मामध्ये वाद निर्माण करून जी काही एक वैचारिक बैठक आपल्या या राज्यामध्ये बसलेली आहे तीच ती मोडून काढायची. आणि मग पवार साहेबांनीच माघार घेतली तर बीजेपीला खूप मोठा फायदा तिथं होऊ शकतो. म्हणून या वयामध्ये सुद्धा चौऱ्याऐंशी वयाचा युवक म्हणजे आदरणीय पवार साहेब हे लढत आहेत, त्यासाठी आपल्याला त्यांना पाठिंबा द्यायचा आहे, आपल्याला त्यांच्याबरोबर लढायचं आहे आणि या बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढायचं आहे. ही गोष्ट आपण सर्वांनी ध्यानामध्ये ठेवायची आहे.
आज काही कार्यकर्त्यांचा मेळावा नाही, मी खूप काही बोलून आपल्या सर्वांना वेळ तुमचा घेणार नाही, पण हे हा जो लढा आहे हा खूप मोठा आहे आणि या लढ्यामध्ये जे लोक विचाराबरोबर लोकांबरोबर राहणार आहेत ते उद्याचे लोकांचे प्रतिनिधित्व करणारे लोक राहणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की बाबांनो मला जिल्हा परिषदचं सीट मिळेल का, मला तिकीट मिळेल का, मला पंचायत समितीचं मिळेल का, मला हे पद ते पद मिळेल का, तुम्हाला इथं मी लिहून देतो की हे जे काय चाललंय ना, भाजप ह्या नेत्यांचं ऐक ऐकून घेते, फक्त लोकसभेसाठी ऐकून घेते. एकदा लोकसभा झाली तर या लोकांची त्यांना काही जरूरत नाही, ह्यांना असंच सोडून देतील. आणि मग नंतर कदाचित पवार साहेबांकडे येऊन म्हणतील पवार साहेब आमचं चुकलं, आम्हाला परत घ्या. पण साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत, अशा परिस्थितीमध्ये जर लोक म्हणजे ही लोक म्हणजे तुम्ही सर्वजण जर साहेबांबरोबर आला असाल, एका चांगल्या विचाराबरोबर आला असाल, तुम्ही लढला असला तर उद्या हे नेते येऊन जर आमचं चुकलं बोलणार असतील तर अजिबात त्यांचं ऐकू नका, त्यांचं काय समजून सुद्धा घेऊ नका. जे आज संघर्षासाठी लोकांबरोबर राहतील, साहेबांबरोबर राहतील, तेच भवितव्यामध्ये कोणी जिल्हा परिषद सदस्य असेल, कोणी आमदार असेल, कोणी खासदार असेल, कोणी पंचायत समिती सदस्य असेल. त्यामुळे ही जी काय ताकद आज या नेत्यांच्या मागे बीजेपी देत आहे ती फक्त लोकसभेसाठी देत आहे, कारण वरून आदेश आलेत की जास्तीत जास्त खासदार आपले निवडून आले पाहिजे. त्यामुळे आज तुम्ही बघितलं तर आज बीजेपीकडे खऱ्या अर्थाने ताकद असते, लोकमत असतं, जनमत असतं, तर त्यांनी कुटुंब फोडले नसते, पार्टी फोडल्या नसत्या. आज त्यांनी राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, आता काँग्रेस फोडायला लागले आणि काँग्रेसचे अजून काही लोक कदाचित त्यांच्याबरोबर जातील. पण हे का करावं लागतंय? कारण त्यांचा विश्वास हा लोकांवर राहिलेला नाही, लोक आपल्याला निवडून देतील का नाही असा प्रश्न त्यांना पडतोय, म्हणून हे सगळे खेळ त्यांनी सुरू केलेले आहेत. आणि हा सत्याचा खेळ आहे, फक्त सत्यासाठी आहे आणि काही प्रमाणात टेम्पररी राहणार आहे. त्यामुळे आपल्याला विनंती आहे की आपल्या या खेड तालुक्यामध्ये जे काही योग्य असं संघटन आपल्याला करायचं ते तुम्ही करा. लोकांना विनंती करा की घाबर